प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथील एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेसह अन्य पिकांमध्ये मोकाट गायींच्या शंभर ते दीडशे गायींच्या कळपाने हैदोस घातला. मिरज पूर्व भागातील सलगरे, डोंगरवाडी, बेळंकी या भागात मोकाट गायींचा वावर आहे. तब्बल शंभर ते दीडशे मोकाट गायी या परिसरात अनेकदा आढळून आलेल्या आहेत. या परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसानही या गायींनी केलं असल्याचे अनेकदा घटना उघडकीस आली आहे. मात्र वन विभाग यावर कोणतीच कारवाई करत नसल्याचे वेळोवेळी दिसून आलं. काल दिनांक चौदा डिसेंबर रोजी मध्यरात्री एक ते दोनच्या दरम्यान शिवगंगा स्टोन क्रेशर बेळंकी या परिसरातील उमेश खोत या शेतकऱ्याची द्राक्ष बाग या शंभर ते दीडशे गायींच्या कळपाने अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकली. शिंगांनी द्राक्षांचे घड फोडून विस्कटून टाकले. आज द्राक्ष बाग छाटणी करून नेण्यासाठी बागेमध्ये व्यापारी दाखल झाले होते. मात्र एक दिवस आधीच हा प्रकार घडल्याने शेतकऱ्याचे मन या दृश्याने हेलावून गेलं होतं. द्राक्षबागेच्या परिसरात द्राक्षांच्या घडांचा व मण्यांचा अक्षरशः सडा पडला होता. यावेळी एक एकर द्राक्षबाग व या शेतकऱ्याचा घेवडा व चवळी ही तीन पिके आहेत. यामध्ये चवळी या पिकाच्या जवळ असणारी मल्चिंग पेपरवर गायींनी पाय देत मोठं नुकसान केलं आहे. तर घेवडा या पिकाचे सर्वत्र वावरात पीक भुईसपाट केलं. उद्या द्यायला आलेल्या बागेची ही अवस्था पाहून शेतकऱ्याचे मन अस्वस्थ होत होतं. तब्बल दोन ते अडीच लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचे यावेळी शेतकरी उमेश खोत यांनी सांगितले.
माझे नाव उमेश गुंडा खोत, राहणार बेळंकी. शिवगंगा टोनकेशरपाशी आपली द्राक्षबाग एक एकर आहे आणि बबली चवाळी एक दहा गुंठ आहे आणि घेवडा एक दहा गुंठ आहे. ह्या इथं सलगरच्या कुरणामध्ये एक शंभर दीडशे गायांचा जंगली गाया आहेत. आमची या बागेचं कमीत कमी एक लाखाचं बागेचं नुकसान आहे आणि माळव्याचं एक लाखाचं नुकसान आहे, दोन लाखाचं नुकसान केलं आहे. ह्याच्या अगोदर देखील आमची शाळू असू दे, मक्का असू दे, एकही पीक आमच्या हाती लागलेलं नाही. आम्ही कर्ज काढून ह्या बागा पिकवलेल्या असताना ह्या गया रात्रंदिवस आम्हाला लई त्रास करतात. ह्याच्यावर शासन, गाव पातळीवरली पुढारी कोणीही लक्ष देऊ शकत नाही. आणि ह्याच्यानंतर सगळ्याच माझे एकट्याचं नव्हे, अखंड ह्या शिवारात सगळ्या बेळंकी सलगरच्या शिवारात सगळ्यांचं नुकसान होत आहे. काय सर, शासनानं ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी आमची विनंती आहे. आम्हाला आज खायला देखील अन्नाला दहा रुपयाला महाग आहे. शाळू नाही, गहू नाही, मक्का नाही, हरभरा नाही, काहीही येऊन देत नाहीत. सगळ्यात तुम्ही आता बघितला एक सगळं कंपाऊंड केलेलं आहे, तर देखील कंपाऊंड तोडून मोठी मोठी ओळं आहेत त्यात कंपाऊंड तोडून देखील आज बागेचं नुकसान माझं रात्री द्यायला आलेला माल आज एका रात्रात माझा सप्पई केला आहे. ह्याच्यावर शासनानं काय तर निर्णय घेतला पाहिजे, ताबडतोब निर्णय घेतला पाहिजे. वन खाते असू दे, शासन असू दे, कोणी असू दे, गाव पातळीवरली पुढारी असू दे, कोणी असू दे, ह्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे, ह्याचा बंदोबस्त केला पाहिजे. आमची एवढीच विनंती आहे.
किमान माझे किमान माझं एक एकर द्राक्षबाग आणि अं, घेवडा दहा गुंठ आणि दहा गुंठ बबली चवाळी हे किमान माझं दोन ते अडीच लाखापर्यंत नुकसान झालं आहे एका रात्रात. ह्याच्या अगोदर देखील माझं एक दोन एकर मक्क एक दहा टी माझ्या जनावराशनी नाही, पोराशनी नाही, बाळाशनी नाही, सगळं पाक गयाने खाऊन गेलेलं आहे. त्याचं एक लाखभराचं नुकसान झालेलं आहे. एवढं मेहनत करून ट्रॅक्टर भाडं हे सगळं सांगून काही एक रुपया येत नाही, पडाक पडलेले आहेत आम्ही रान.